Gondiya जिल्ह्यातील आदिवासी गौंड गोवारी समाजाद्वारा न्यायमूर्ती वडणे समितीकडून सकारात्मक अहवाल लवकरात लवकर मागून शासन निर्णय 1985 प्रमाणे आदिवासी गौंड गोवारी समाजाला त्यांचे हक्क देण्यात यावे, तसेच आदिवासी गौंड गोवारी समाजाचे जात प्रमाणपत्र देऊन जात वैधता करण्यात यावी आणि सुप्रीम कोर्टानं दिलेल्या 2020 मधील मुद्दा क्रमांक 83 मधील सांस्कृतिक माहिती आणि इतर संदर्भ दूर करून आदिवासी गोंड गोवारी समाजाला संविधानिक अधिकार द्यावे अशा विविध मागण्या घेऊन गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी गोंड गोवारी समाजातील लोकांनी आक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकारी गोंदिया यांच्याकडे निवेदन सादर केलंय. यावेळी मोठ्या संख्येनं आदिवासी समाजातील गोंड गोवारी समाजातील महिला आणि पुरुष उपस्थित होते.
जमातचा संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती MAHARASHTRA राज्य ही जी मुख्य संघटना आहे, ज्याचा संपूर्ण MAHARASHTRA मध्ये आपल्या 22 संघटना समाजाच्या त्या सर्व एकत्रित येऊन या संघर्ष कृती समितीच्या मार्गदर्शनाखाली आज आंदोलन आम्ही या कलेक्टर कार्यालयावर करत आहोत. कारण की आमच्या गोंडगोवारी समाजाला जो न्याय पाहिजे होता 70 वर्षापासून ही राज्य सरकार देत नाही आहे आणि याच्यासाठी आम्ही सरकारचे आंदोलन केलेलं आहे आणि त्या आंदोलनांती आमच्या समाजाच्या गोंडगोवारीचा इतिहास म्हणजे चुकीचा इतिहास जी 1985च्या GRमध्ये लिहिला होता त्या चुकीच्या इतिहासावर वडणे समितीच्या गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या वडणे समितीला सांगण्यात आलं होतं की तुम्ही 6 महिन्याच्या आत या गोंडगोवारी समाजाचा इतिहास आम्हाला अहवाल सादर करा, पण त्या वडणे समितीनं 6 महिने झाल्यावरही हा आपला अहवाल सादर केला नाही.
NTV news Marathi, Gondia.